परमात्म्याच्या दर्शनाकरता गेल्यानंतर समोर उभे राहिले तुकोबाराय आणि हात जोडले आणि भगवंताचं दर्शन घेत आहे. शंकरबाबा चिमठाणेकर एक ओवी सांगायची, पेरोनी शेता जाईजे, पूजोनी देव पाहिजे, प्रसाद घेईजे तो सोनी. बाबाजी, मी थोडं मागच्या खोलीत, आपण उतरलोय ना, थोडं मागच्या खोलीत गेलो मी, बरं का. काय देव्हारा आहे हो महाराज, ज्या घरी उतरलो आपण एवढा देव्हारा आहे. आमचे देव्हारे हो कुठे देव्हारा काढतात, जिनाना खाली काढा. पूजोनी देव पाहिजे, पूजोनी देव पाहिजे. दर्शनाकरता गेल्यानंतर इकडे लक्ष द्या, मुद्द्यावरती पहिल्या चरणावर येतोय आपण, तिकडे पाहू नका. बाबाजी खाली बसून जा, तुम्हाला अभंगगळी उतरवायचं आहे. आमच्या पांडुरंग परमात्म्याने, हे ताई, आमच्या पांडुरंग परमात्म्याने तुकोबाराय समोर खाली मान घातले. कोणासमोर?
तुकोबाराय.
बंधूंनो, ओ बंधूंनो, कोणासमोर खाली मान घातली? कोणी घातली?
देवाने.
हा? अरे कीर्तन कशा करताय? आमच्या बाबा धंद्याने तुम्हाला काही कामं नाही. आमच्या महाराजांनी 8 दिवस या ठिकाणी दिले, गुरुजी मंडळी या ठिकाणी राहतात, सर्व धावपळ करतात. आमच्या घरचे आम्हाला म्हणतात आता फिरू नका, बरं का? पण आम्ही म्हणतो नाही, आळंदीच्या भाकरी खाल्ल्या आहे, चला पुढे चला. तुकोबारायांच्या समोर पांडुरंग परमात्म्याने खाली मान घातली. आपण बी देवाच्या दर्शनाकरता जा पांडुरंगाच्या, देव बी खाली मान घालतो का नाही? हा, घालतो ना? नाही मग मी कुठे आहो म्हण नो, आपल्याकरता खाली मान घालणार नाही, आपलं वेगळे. भक्ती ज्याची थोडी,
भक्ती ज्याची थोडी,
भक्ती ज्याची थोडी, पूर्ण विषयाची गोडी, पूर्ण विषयाची गोडी. आपली भक्ती तेवढी नाहीये, वरून दिसतात असं नसतं, म्हणून जग फसतं. म्हणून पांडुरंग परमात्मा आपल्याकरता खाली मान घालत नाही. कठीण काम आहे, चला तिकडे जात नाही. ज्या वेळेस भगवंताने खाली मान घातली त्यावेळेस तुकोबाराय म्हणायला लागले, देवा माझ्या भक्तीमध्ये काही अंतर पडलं का? मी काही चुकलो का? आपण खाली मान का घातली? माझ्याकडे का पाहत नाही? त्यावर पांडुरंग परमात्मा तुकोबाराय संवाद झाला. तुकोबाराय, तुम्ही एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली, त्या भक्तीचं ओझं माझ्या डोक्यावर झालं, त्याच्यामुळे माझी मान खाली वाकलेली. तुम्हाला जर एक प्रकारे माझी मान ताठ राहावी असं वाटत असेल, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, तर एक काम करा, माझ्याकडून काहीतरी मागून घ्या. कोण म्हणताय असं?
कोण म्हणतंय असं? आमचं वेगळं आहे. आम्ही कमीत कमी 500 रुपयाचा सत्यनारायण करत नाही, एवढाच प्रसाद तयार करतो. किती? सव्वा शेराचा, सव्वा पाव शेराचा. आणि तिथं वाटणारा बी असा बिलिंदर बसवून देतो आम्ही, बरं का. अरे हो, बरं का. थोडा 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 असे पोरं जर गेले ना, त्या पोरांना तो प्रसाद देत नाही, ते तुपाचे बोट असे असे करून देतो. तुला हात भरेल शे वय रे, देत नाही त्याला. आमचं फार वेगळं आहे. काहीतरी मागून घ्या, हे ओझं उतरून घ्या. तर तुकोबाराय म्हणायला लागले, आमच्या परंपरेमध्ये मागण्याची पद्धत नाही, प्रमाण देऊ नका. काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलाचे रीत जाणत असो. पद्धत आहे, आम्ही कधी कोणापुढे काही मागत नाही. पण पांडुरंग परमात्मा म्हणायला लागले, तुम्हाला एक प्रकारे काही ना काही मागावंच लागेल. विठाला विठाला. भगवंत आग्रह करतोय, अरे जो योगियाचे ध्यानी ध्याता ना तुळसी, तो तो आम्हापासी मागे पुढे. कुंभमेळ्यामध्ये आपण पाहतोय मोबाईलवर काही काही ज्यांच्या एक प्रकारे दाढ्या पाताळ्यात गेल्या, जे असे जटा धरून चालताय, त्यांना सुद्धा देव भेटत नाही. पांडुरंग परमात्मा साक्षात माझ्या समोर उभा आहे, मला आग्रह करतोय. व्यवहार असा आहे, मोठ्यांचा आग्रह मोडता येत नाही, मोठ्यांचा आग्रह मोडता येत नाही. अरे तुझं लग्न झालं, काय झालं? हा? काय झालं? काय झालं तुझं? तुझं लग्न? अरे शादी मत करो, शादी की बाता कर लो, दिल को आराम लगता है. काय झालं तुझं? गजल मारुती म्हणून राहिले, मी करून दिलो, तुम्ही हवी म्हणत नाही. काय झालं? हाव म्हणतोय तो आता. लग्न झालं, तो सासरवाडला गेला. कुठे गेला? हा, सासरवाडला. कुठे गेला? आणि जर तुला वाढण्याकरता तुझी सासूबाई आली बरं का, आणि इथपर्यंत जेवण आलं आणि ती म्हणायला लागले, माझ्या हातचं तुम्हाला घ्यावं, मी नाही बरं, जवाई बापू, माझ्या हातचं तुम्हाला एवढं घ्यावंच लागेल. तो म्हणतो नाही नाही, एवढं घ्यावंच लागेल. कार बोल, तू नाही म्हणशील का हो म्हणशील? हा? आग्रह कोणाचा आहे? नाही घेणार नाही तू? काय? अरे ते पोरगी पार होणार नाही ना, मग त्याच्याकरता थोडं तरी थोडं हा हाव म्हणतो ना. ते ठिकाणावर आला काय टाइम लागतो त्यांना. बरोबर, तू घाबरू नको, मी त्या पाठीमागे. लग्न करणं आहे आपल्याला का मारुती फिरणं आहे का?
हुशार आहे.
जसं सासूबाईचा आग्रह जावायला मोडता का हो? नाही म्हणून राहिले ते बी हाव म्हणताय, ते बी इकडचे बी ते बी हाव म्हणताय. तुम्ही पाहा त्याच्याकडे हाव.
त्याला विचारा तुम्ही.
जसं मोडता येत नाही तसं तुकोबारायांनी विचार केला, एवढा जगदानी जेणे विश्व निर्मिले तो पांडुरंग परमात्मा आपल्याला आग्रह करतोय, याचा आग्रह मोडता येणार नाही. हे देवा, मला मागण्याची गरज नाही, पण तुझा आग्रह म्हणून मी मागतो. मनसे काही मागा. अर्धा तास बाकी. अहो तो फराळचे जुम्मो न्यारोय. मनसे काही मागा हेची दे गा पांडुरंगा. देवा, मला मागायची गरज नाही, पण तुला द्यायचा असेल तर मला हेच दे, दुसरं काही देऊ नको. तुकोबारांना माहिती होतं, तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. संसारातलं सर्व नाशवान आहे, ते टिकणार नाही, बरोबर काही येत नाही, म्हणून हे मला नकोय, पण तुझा आग्रह आहे म्हणून मनसे काही मागा हेच दे का, मला हेच द्या, मला हेच द्या. काय द्या? अभंगाच्या पहिल्या चरणात.
हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा.